हॅलो फ्रेंड्स, शंभर दिवस फ्री ऑनलाईन कोर्समध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इतिहास विषय अत्यंत सोपा आहे, परंतु विद्यार्थ्यांना प्रश्न कसे निर्माण होतात याची माहिती नसल्याने N M M S परीक्षेत विद्यार्थ्यांना इतिहास विषयात थोडे कमीच गुण मिळतात. परंतु आज आपण या इतिहास विषयातील जास्तीत जास्त प्रश्न कसे निर्माण करायचे, त्याचबरोबर त्यांची उत्तरे कशी मिळवायची हे पाहणार आहोत. इतिहास मला असं वाटते फार शिकवण्यापेक्षा त्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, नोट्स काय आहेत, त्यांच्यासाठी आपण रेडी राहूयात. त्याचबरोबर आपण इथे प्रश्न निर्मितीला अधिक संधी देऊयात. मग आता बघा, इतिहासाची साधने हे पहिलं प्रकरण दरवर्षी एक गुणांसाठी विचारलं जातं. एकवीस बावीसमध्ये इथे दोन गुणांचे प्रश्न विचारले, म्हणजे सरासरी इथे एक गुण आहेच. ओके मित्रांनो, इथे आपण प्रश्न निर्मिती करत असल्याने तुम्ही ताबडतोब इतिहासाचं पुस्तक घेऊन बसणार आहात आणि लगेचच महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याकडे जर कलर पेन असेल तर अन्यथा पेन्सिलने अंडरलाईन करणार आहात. N M M S परीक्षेला येथेच प्रश्न तयार होतात. चला सुरुवात करूयात. आता बघा, जो अंडरलाईन केलेला भाग आहे यांच्याचकडे आपण जास्त प्राधान्याने लक्ष देणार आहोत. मग बघा, भौतिक साधने, यामध्ये भौतिक साधनांमध्ये विविध वस्तू आल्या, वास्तू, नाणी, पुतळे आणि पदके असे पाच साधने इथे आपल्याला दिलेले आहेत. आता इथे प्रश्न कसा विचारला जाईल की खालीलपैकी कोणते भौतिक साधन नाही. मग पाचपैकी कोणते तरी तुम्हाला तीन दिले असतील आणि एक कुठला तरी वेगळा ऑप्शन असेल आणि ते तुम्हाला निवडायचं आहे. मग तुम्हाला हे परफेक्टली माहिती पाहिजे की भौतिक साधने कोणती इतिहासाची, तर वस्तू आहे, वास्तू, नाणी आणि पुतळे, पदके. ओके, आता पुढे आपण जातोय इमारती वास्तूमध्ये. मग ब्रिटिश सत्ताधीश आहेत होते आणि काही संस्थानिक आहेत, तर यांच्या राज्यकारभारामध्ये इमारती, पूल, रस्ते, पानपोया, कारंजा यासारख्या अनेक वस्तू बांधल्या गेल्या. जर काही प्रशासकीय कचेऱ्या देखील बांधल्या गेल्या आणि काही नेते आहेत, क्रांतिकारक आहेत, यांची निवासस्थानिके असतील, संस्थानिकांचे राजवाडे असतील, किल्ले असतील, तुरुंग असतील, यासारखे देखील इमारती इथे बांधले गेले. काय प्रश्न तयार होईल? ब्रिटिश सत्ताधीश आणि संस्थानिकांच्या काळात काय बांधले गेले? ओके, चला पुढे अजून जातोय आपण. आता या ज्या वास्तू आहेत यांना भेटी दिल्यानंतर आपणास तत्कालीन इतिहास, स्थापत्यशास्त्र, वास्तूच्या स्वरूपावरून त्यावेळची आर्थिक संपन्नता याविषयी माहिती मिळते. मग इतिहासकालीन वास्तूंना भेटी दिल्यानंतर आपणास कशाविषयी माहिती मिळते? तर मग एक, तत्कालीन इतिहास, दुसरा स्थापत्यशास्त्र आणि तिसरा वास्तूच्या स्वरूप. ओके, आणि मग त्यावरून काय होतंय की त्याची आर्थिक संपन्नता लक्षात येते. आता पुढे आपल्याला अंदमान येथील सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर अंदमान येथील सेल्युलर जेलला स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते. अंदमान जेल कुठला? सेल्युलर जेल आणि कोण? स्वातंत्र्यवीर सावरकर. लगेच इथे दोन प्रश्न तयार होऊ शकतात. सेल्युलर जेल कुठे आहे? अंदमान येथे. अंदमान येथे सेल्युलर जेलला भेट दिल्यानंतर टिंबटिंब यांच्या कार्य क्रांतिकार्याविषयी माहिती मिळते, स्वातंत्र्यवीर सावरकर. बघा आपण किती प्रश्न इथे तयार करू शकतो आणि असेच प्रश्न आपल्याला तयार करायचे आहेत. आता बघा पुढे, मुंबईतील मणिभवनाला किंवा वर्धा येथील सेवाग्राम आश्रमास गांधी युगाच्या इतिहासाविषयी माहिती मिळते. मणिभवन कुठे आलं? मुंबईला आलं. सेवाग्राम वर्धा येथे आलं. आणि कोणाविषयी माहिती? तर गांधी युग. लगेच तुमच्या माइंडमध्ये प्रश्न तयार झाले. वारंवार आता प्रश्न काय असतील हे मी बोलण्यापेक्षा तुम्हीच त्या ठिकाणी प्रश्न तयार करा. आता पुढे जातोय आपण, वस्तू संग्रहालय आणि इतिहास. वस्तू संग्रहालयामधून आपल्याला वस्तू, चित्रे आणि छायाचित्रे यासारख्या विविध गोष्टींचे जतन केलेले दिसते. आता पुण्यातील आगा खान पॅलेस आहे, येथील गांधी स्मारक संग्रहालयात आपणास महात्मा गांधीच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात. आता प्रश्न काय तयार होतोय? आगा खान पॅलेस कुठे आहे? पुण्याला आहे. पुण्यातील आगा खान पॅलेस येथे टिंबटिंब संग्रहालयात आपणास महात्मा गांधींच्या वापरातील अनेक वस्तू, कागदपत्रे पाहावयास मिळतात. मग गांधी स्मारक. असे इथे आपण दोन तीन प्रश्न तयार करू शकतो. पुतळे, स्मारके. आता त्या काळातील राज्यकर्ते होते, समाजातील प्रतिष्ठित व्यक्ती होत्या. पुतळ्यांच्या दर्शनी पाटीवर व्यक्तीचे पूर्ण नाव, जन्ममृत्यूची नोंद, त्या व्यक्तीचे थोडक्यात कार्य आणि जीवनपट याविषयीची माहिती मिळते. प्रश्न पुन्हा काय, पुतळे किंवा स्मारके यांच्यातून आपल्याला कोणती माहिती मिळते? हा झाला पॉझिटिव्ह प्रश्न. आणि जर निगेटिव्ह बघितला तर तुम्हाला असे ऑप्शन दिले जातील, पूर्ण नाव, जन्ममृत्यू नोंद, व्यक्तीचे कार्य, जीवनपट याविषयी म्हणजेच पुतळ्यांमधून कोणती माहिती तुम्हाला मिळत नाही. मग मिळत आहे ती जर माहिती असेल तर न मिळणारी लगेच मिळून जाईल. ओके, अत्यंत सोपा पार्ट आहे. तुम्ही बघा आत्तापर्यंत दहा ते बारा प्रश्न तयार केलेले आहेत. आता बघा वृत्तपत्र आणि नियतकालिके याच्यावर अनेक वेळा प्रश्न विचारले आहेत. मग मित्रांनो इकडे राजकीय, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक घडामोडी ह्या त्या काळात देखील होत्याच होत्या. पण मग आता स्वातंत्र्यपूर्व काळात ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यासारखी वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती. पुन्हा रिपीट करतोय, ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका, अमृत बाजार पत्रिका. ओके, ज्ञानोदय, ज्ञानप्रकाश, केसरी, दीनबंधू, अमृत बाजार पत्रिका यासारखी वृत्तपत्रे लोकजागृतीची महत्त्वपूर्ण साधने होती. प्रश्न झाला तयार लगेच. स्वातंत्र्यपूर्व काळात कोणती महत्त्वाची वृत्तपत्रे होती किंवा यापैकी कोणतं नाही? ब्रिट आता या वृत्तपत्रांमध्ये काय व्हायचं तर ब्रिटिश सरकारची भारतविषयीची धोरणे असतील, त्यांचे भारतावरील परिणाम असतील, तर यांचा अभ्यास त्या काळात देखील होता. ओके, आता आपण पुढे जातोय. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला, विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी निबंधमाला या मासिकातून सामाजिक आणि सांस्कृतिक विषयावर भाष्य केले. पुन्हा आपण रिटर्न जातोय. विष्णुशास्त्री चिपळूणकरांचं कोणतं? निबंधमाला. तर लोकहितवादी उर्फ गोपाळ हरी देशमुख यांनी प्रभाकर साप्ताहिक, साप्ताहिक लक्षात ठेवा, म्हणजे सात दिवसातून मिळणार. बरं, इथे प्रश्न असा आहे, लोकहितवादींचं दुसरं नाव काय आहे? गोपाळ हरी देशमुख आहे, त्यांनी प्रभाकर. ओके, तर असे आपण इथे दोन तीन प्रश्न तयार करतोय. बॉक्समध्ये आलोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात टिंबटिंब हे प पाक्षिक सुरू केलं. मूकनायक एक प्रश्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिंबटिंबच्या जानेवारी महिन्यात मूकनायक हे पाक्षिक सुरू केलं एकोणीसशे वीस. टिंबटिंब यांनी एकोणीसशे वीसच्या जानेवारी महिन्यात मूकनायक पाक्षिक सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किती प्रश्न तयार झाले? तीन प्रश्न. मग असे प्रश्न तयार जर वारंवार केले तर लगेच तिथे त्या ओळी आपल्या पाठ होऊन जातात. पुढे अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एप्रिल एकोणीसशे सत्तावीसमध्ये बहिष्कृत भारत हे पत्र सुरू केलं. इथे पत्र आहे आणि इथे पाक्षिक आहे, बहिष्कृत भारत. त्याच्याच बरोबर जनता आणि प्रबुद्ध भारत ही आणखी दोन वृत्तपत्रे चालवली. बहिष्कृत भारतचं बघा, अजून एक तुम्हाला पेपर दिसतोय तिकडे. बहिष्कृत भारत सोबत काय होतं? जनता आणि प्रबुद्ध भारत हे देखील एक झालं. चला, नकाशे व आराखडे. आता नकाशा हा देखील एक इतिहासाचं महत्त्वाचं साधन आहे. ब्रिटिश काळात स्थापन केलेल्या सर्वे ऑफ इंडिया, हे लक्षात ठेवा, सर्वे ऑफ इंडिया या स्वतंत्र विभागाने भारताच्या विविध प्रांतांचे, शहरांचे शास्त्रशुद्ध पद्धतीने सर्वेक्षण करून नकाशे तयार केलेले आहेत. मग आता एक प्रश्न, ब्रिटिश काळात नकाशे तयार करण्याचं काम कोणत्या विभागाने केले? तर सर्वे ऑफ इंडिया या विभागाने केलं.
पुढे मुंबई पोर्ट ट्रस्ट या विभागाकडे मुंबई बंदराचे मूळ आराखडे आहेत. मुंबई बंदराचे मूळ आराखडे मुंबई पोर्ट ट्रस्ट यांच्याकडे आहेत. आपण मौखिक साधनेचा हा चार्ट पण बघूयात. मौखिक साधनांमध्ये लोकगीत येतं, पोवाडे येतात, लोककथा येतात, प्रसंगवर्णन, मुलाखती, मेळे असतील, जलसे, कलापथके, ओव्या, स्फूर्तिगीते. ओके, मग आता यापैकी स्फूर्तिगीतामधून काय मिळतं तर आपल्याला स्वतंत्रपूर्व काळातील परिस्थिती, स्वतंत्र आंदोलनामागील प्रेरणा याविषयी माहिती मिळते. आता हे पण आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे की स्फूर्तिगीतं यांच्यापासून आपल्याला काय मिळते तर स्वतंत्रपूर्व काळातील परिस्थिती आणि स्वतंत्र आंदोलनामागील प्रेरणा. तसेच पोवाडे आहेत. पोवाड्यांमधून आपल्याला ऐतिहासिक घटनेविषयी, व्यक्तीच्या कार्याविषयी माहिती मिळते. मग ब्रिटिश आमदानीत अठराशे सत्तावन्नचा स्वतंत्र लढा, विविध क्रांतिकाऱ्यांनी केलेले पराक्रम यावर आधारित पोवाडे रचले गेले. कशावर तर अठराशे सत्तावन्नचा स्वतंत्र लढा आणि विविध क्रांतिकाऱ्यांनी केलेले पराक्रम यावर पोवाडे. प्रश्न लगेच तुमचे दोन तयार झालेले आहेत. आता बघा, दृक श्राव्य आणि दृक श्राव्य साधने. दृक म्हणजे दिसणारं, श्राव्य म्हणजे ऐकणं आणि दृकश्राव्य म्हणजे ऑडिओ व्हिज्युअल असेल, म्हणजे दोन्ही दिसणं आणि म्हणजे जसं आपण टी व्ही वगैरे बघतोय. तर विकासामुळे तंत्रज्ञानाच्या छायाचित्रण, ध्वनिमुद्रण, चित्रपट इत्यादी कलांचा त्याच वेळेस विकास झालेला आहे. तर छायाचित्रे, ध्वनिमुद्रित म्हणजे रेकॉर्ड्स वगैरे असतील, चित्रपटे यांचा वापर इतिहासाची साधने म्हणून करता येतो. इतिहासाची साधने म्हणून कोणाचा वापर करता येतो तर छायाचित्रे, ध्वनिमुद्रिते म्हणजे रेकॉर्ड्स असतील आणि चित्रपटे. छायाचित्रे छायाचित्रे ही आधुनिक भारताच्या इतिहासाची दृक स्वरूपाची साधने आहेत. दिसणारी छायाचित्रे, दृक दृक म्हणजे दिसणारी. ध्वनिमुद्रित रेकॉर्ड्स यामध्ये छायाचित्रण कलेप्रमाणे ध्वनिमुद्रण तंत्राचा शोधही महत्त्वाचा आहे आणि जे रेकॉर्ड्स आहेत ही इतिहासाची श्राव्य स्वरूपाची साधने आहेत. रवींद्रनाथ टागोरांनी गायलेलं जनगणमन राष्ट्रगीत, जनगणमन गायलेलं कोणी? रवींद्रनाथ टागोर. किंवा सुभाषचंद्र बोस यांचे भाषण यांचा वापर आधुनिक भारताच्या इतिहासात अभ्यासात श्राव्य साधने म्हणजे पूर्वी रेडिओवर हे सगळं होत होतं. ओके, त्याच्यानंतर चित्रपट. आता चित्रपटाचं बघा, चित्रपट हा आधुनिक तंत्रज्ञानाचा एक आगळा आविष्कार आहे, बरोबर. विसाव्या शतकात चित्रपट तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणात प्रगती झाली. इथे महत्त्वाचे बघा, दादासाहेब फाळकेंनी एकोणीसशे तेरामध्ये भारतीय चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली.
प्रश्न दोन तयार झाले, कोणी आणि कधी. कोणी चित्रपटसृष्टीची मुहूर्तमेढ रोवली तर फाळके, दादासाहेब फाळकेंनी, आणि कधी तर एकोणीसशे तेरामध्ये. मग भारतीय स्वातंत्र्यातील दांडी यात्रा, मिठाचा सत्याग्रह, चले जाव आंदोलन, ऐतिहासिक प्रसंगाच्या ध्वनी चित्रफिती उपलब्ध आहेत. बघा, पूर्वीच्या काळी म्हणजे आता शंभर वर्षांपेक्षा जास्त काळ निघून गेलेला आहे, तरी हे सगळं उपलब्ध आहे. आता बघा, अभिलेखागारात जतन करून ठेवलेले अनेक लिखित साधने उपलब्ध आहेत. लिखित साधने कोठे जतन करून ठेवलेले आहेत तर अभिलेखागारात. बघा, आपण या प्रकरणात जवळजवळ पस्तीस ते चाळीस प्रश्न तयार केलेले आहेत. मित्रांनो, हा भाग अतिशय व्यवस्थितरित्या तुम्हाला समजला असेल आणि मला असं वाटतं की तुम्हाला आजच्या या पंधरा मिनिटामध्ये एक गुण नक्कीच मिळाला असेल. ओके, आपण ह्या ज्या काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ह्या आपल्या मित्रांपर्यंत अवश्य पोहोचवत चला. Thank you.